और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
मालक बघायला राग ना तेव्हा.
बाबू.
जांभळ चरित वाघाने.
बाबू डायलॉग, अरे भुई डायलॉग, वाघ्याचा डायलॉग
बाबा वाघा हा डायलॉग.
मालक.
हमारा खेत आहे.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आजचा हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आता आम्ही तिघं जण चालव. कुठं असं तुम्हाला दिसायला ही ऊस आहे बरं का, ऊस आहे का ऊसच आहे, ऊस आहे हिरवागार. आणि आम्ही चाललो आता जांभळं खायला. बघता कुठे जांभळं बिंबळं भेटतात का.
आहेत आहेत तिथं.
आणि काल पाऊस एवढा पडला आहे, नंबर एक पाऊस पडला आहे.
टकलीवरती केस घेत अर्धे. टकले टकले झाला आम्ही सगळे. पाऊस पण लय लागला चेपीला काल, पावसात हिंडलाव. आज जांभळं खायची इच्छा झाली म्हणून जांभळं जरा झाडात हुडकत हिंडालाव.
आणि विषय असा आहे, आता काल पाऊस चांगला पडला आहे, आता ना आता एवढं ऊन लागालय टकलीला बी, अबो, लय खतरनाक लय ऊन.
काळ्या काळ्या रानातून चला लाव, पाय फसफसामध्ये जायलेत आमचे, पण चला काय वाटणार गेले आता मंडळी,
नाही नाही थोडं वापसले रानच्यामुळं काय चिकुल बिकुल लागणार झालाय. तर चला
फक्त पाय आरलालेत मध्ये.
बघताना असं आहे की आता पावसाळा चालू झालाय, पाऊस तर फुल पडलाय काल.
जांभळं पिकल्यात
इकडे ज वड्याला पाणी आलंय. आता आम्ही तिघ जण चाललो टकले टकले ते टोपी का टाकल्या, आम्ही चाललो जांभळं खायला. जरा रान वापसले म्हणून जायला लागलं, नाहीतर पार पायाला चिकुल बिकुल लागला असता. व इकडे बघा माझ्या मागं इकडे वड्यामध्ये पाणी आलंय, सासलं इथं रानामध्ये पाणी आहे, काय विषय नाही.
आता गुलाबी.
आता बघता जांभळीचं झाड आहे कांद भेटतेत का जांभळं बिंबळं खाताव. अरे का आंबे, आता आंबे राहिले तर खाऊ.
आंबे खाताव.
तर मंडळी हम एक घंटे से घूम रे, जांभळीचं झाड काय भेटणार गेले.
आणि जांभळं कशी भेटणार झाले.
आता बोंबलं हिंडता अजून थोडं, बोंबलं हिंडून पुन्हा भेटलं खाता, नाही भेटलं तर तुम्हाला सांगता.
तर असंच रानावनाने हिंडायला हो का. आणि हो का इथं आंब्याचं झाड आणि एक आपला असं बुवा. अरे रे होय बाबू कसला पिवळा जरत पाडाय बाबा बाप हो का उगवा घ्या.
अरे ह्याला पाठ सापडला महेशराव, पाठ. हा
अरे आ भुई कसला पाडा आहे.
पाड.
बरं नजर गेली तुझी आयला नुसत्या व्हिडिओच्या नादामध्ये पाड गेला राव आपला. छे ऊन लय लागाले रे खाले आराम आले थोडं थोडं. काय राव बाब्बा पाड
पाड.
कसला भारी पाड लागलाय. तर बाबा हे आंब्याचं झाड
दाखवा वरचे आंबे
वरी आता आंबे तर आहेत पण
कोण तर
बघू.
त्याच्यात आहे का बघू.
हो का इथं आंबे लागले तोरी आणि ह्यानं पाडायला असं लाकडानं घालतील डोसक्यामध्ये. आणि ह्या कडून आंबा घेऊन मस्त फरार झाला एक पाड. थोडा तर देत होता आम्हाला. कसं खाऊ लागले हे बघा. ए मारायचे शेतमालक मारायचे, चला कडू आणू. हो का आंबे बघा तुम्ही सारीत कवरी आंबे अजून हिरवे आहेत, काही पाड लागले इथं. ही हुडकू आले आणि मी व्हिडिओ करणार आहे. सापडला का?
चढू का वरी?
नको राहू दे, चल भेटला तर घे, नाही तर राहू दे.
नाही कसा ऐकला
नका मग चल बा कच्चा नका आंबट लागल उगा काय पण पडले दमाने खा बाबा, नजर लागल बा माझीच.
ह्याला पाळ भेटला पण आता हे गोड नाही म्हणाले, कसं करावं? गोड नाही का घ्या.
नाही तेवढा नाही गोड. जंपक चपक जंपक चपक.
आणि ह्या तर गाईज फायनली जांभळीचं झाड भेटले. त्याला तर जांभळं तर दिसायला बाबा भारी. आणि हे दोन तर चालेल वान्य पटपट पुडी. हो का, ही तर का बिबट्याच आहे वाघ्या. ए वाघ्या
क्लोजअप मध्ये या.
सापडा का बोर जांभळ? बाबा बाबा हो का, हे देखो जांभळ भेटले वाघ्या ना.
यो हो
हो का, जांभळ तर भेटले तर, पण इथं असं भिव आहे की ह्याचा जी मालक आहे ती शिव्या दिली वाटाले, म्हणून हे पटपट पटपट हाताला येतील तेवढे तोडला इथं तोडा.
पुरू हाय.
आणि हो का बघा की जांभळ लागली तोडीला. जांभळं तर भरपूर लागलीत. येणं तर सफल झालं, जांभळं खायला भेटले. हे थोडा पटपट. आणि बाय चान्स जर वाघ्या ह्या झाडाच्या मालकाने जर व्हिडिओ बघितला तर प्रूफ साईज सापडताव की आपण.
मग काय नाही,
<laughs>
खाल्ल्यावर काय का होणार, खाण्याच्या आधी मार खाऊन.
हो का तुम्हाला दाखवतो इकडं. हे मागं जी घर दिसले का, हे मागलं घर जे आहे ते त्यांचं आहे, हे त्यांचं झाड आहे. आणि आम्ही इथं चोरून जांभळं खायला आलो. तोड की बाबा पटपट चल.
चला जायचं.
तर आमचं येणं तर सफल झाले, जांभळं तर भेटले तर.
हो का, आता हो का हो का, त्याच्यापाशी गुच्छा आहे.
हम्म बाबा ते काय गोड आहे जांभळं.
हम्म
तर मस्त पोट भरून जांभळं खाल्ला होता, एवढे खिशात घेतला.
यो
लय मोठे खाल्ला, व्हिडिओमध्ये दाखवू शकलो नाही कारण गावातलाच माणूस व्हिडिओ जर बघितलं तर वांदे व्हायचे. थोडे थोडे व्हिडिओ घेतला. दे बाबा एक दोन.
मी हिंडाला पोत्रा जाऊन हो का जांभळं बघ घेऊन हातात ते काय खाना गेलेत, मीच पार करतो एकटा.
ए ए इकडे तर की इकडे ये सरळ तिकडे काय अरे जांभळं दे
सरळ तिकडे का ए जांभळा खाल्ला मी हम्म पडलो की राव टकल्या.
वानेरा, जांभळं दे. आम्ही टकले का बरं दिसायला माहिती आहे का? आम्ही तिघं बी गेलतो बालाजीला म्हणून टकले दिसायला.
तिरुपती तिरुपती वे मोबाईल मध्ये चार्जिंग नसल्यामुळे ब्लॉग मिस झाला म्हणा.
तिरुपती बालाजी तीच ना मग तिरुपती बालाजी एकच. तर आता चलून चलून हो का पार घाम आलाय, जांभळं खाऊन तहान लागले. आता एक ठिकाणी आला ओळखीच्या कोट्यावर पाणी प्यायला आम्ही. रुमाल प्यायला सोबत मार नसले कसली झाली तोंड हो का ही दोन बघा कशी पेली तिकडे पाणी.
ते पाणी
पाणी गोड आहे करा
हम्म
पिऊ लागणार पाणी, तहान बी लागले. आता काय गोड आणि खरट काय, शेतातलं पाणी नंबर एक पाणी लागते. चलून चलून पार घाम आला बा मायला नसले. आ पेलोस का?
या म्हणत ना पाणी पिला या. छान छान.
पेलो. फायनली आमच्या जांभळी खाली आला. हे जांभळ आहे, कुठं कुठं जांभळी लागली तर बऱ्याचशा मशीन हाल्या दिलेल्या आहे. आणि जांभळे अशा ठिकाणी लागली फार वरी आहे. आता ही दोघात चढणार आहेत वरी, तर मी खाली बसून खाणार आहो. तर यार इकडे तोंड तर दाखवा दिसायला. चला रे, ए, थांब थांब, दमान जा पडशील बरं का. दाखवा बघा इकडे जांभळं आहेत बा, जांभळं काय खाण्यापुरते राहतं. ओके आहे, मला टाक खाली. आणि बघा तुम्ही झाड बीड काय केलं
हम्म.
सांगू सर
दमन खावा, एवढी का गडबड आहे का?
याच्यावर लावून चढ करा. मग हे काळा जांभळं गोड आहेत ना
हम्म.
बरं.
काय हो?
येणं सफल झालं बघा असं. हा
हम्म.
ओम्या मालक बघायला राग ना ते बघ.
हम्म. बाबू
जांभळ चरित वाघाने.
बापू डायलॉग, अरे डायलॉग वाघ्याचा डायलॉग
बाबा वाघा हा डायलॉग.
मालक.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.